संपूर्ण कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात झालेले अतिक्रमण काढण्याबाबत मालेगाव आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव कृषी उत्पन्न बाजार समिती चेअरमन व सचिव यांना गोविंद हरिभाऊ गवळी शिवसेना उपमहानगर प्रमुख यांच्या वतीने कृउबा समितीच्या आवारात झालेले अतिक्रमण काढावे या आशयाचे निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की, उदाहरण, ज्या लोकांना आपण पाचशे किंवा एक हजार स्क्वेअर फूट जागा दिलेली आहे त्यांनी आज त्याच्या आजूबाजूच्या जागेवर कुणी चार हजार ते सहा हजार स्क्वेअर फूट जागेवर अतिक्रमण केलेले आहे का? तसेच जनावर विक्रीसाठी जे शेड बांधलेले आहेत त्या शेडमध्ये काही लोकांनी आपले स्वतः वैयक्तिक रोड बांधलेले आहेत, असे असल्यास शेड सुद्धा काढून घेण्यात यावीत. तसेच म्हैस विक्रीसाठी असलेल्या जागेवर भराव टाकून जागा सुव्यवस्थित करून तेथे म्हैस विक्रीसाठी एक ते दोन शेड बांधण्यात यावे ही नम्र विनंती. सदर निवेदनाची प्रत माननीय मंत्री महोदय दादासाहेब भुसे यांना देखील देण्यात आली आहे. यावेळी गोविंद नामा गवळी, मनोज यादव गवळी, मला अप्पा यादव गवळी, सतीश यादव गवळी, भीमा जाधव, रोहिदास पवार, बापू दहिडे, रामू चिवडे, सोनू मिसाळ, भिकन चिवडे, भगवान पिरनाईक, पारोजी जोमीवाळे, सटवाजी सपकाळ, संतोष जोमीवाळे, भीमा उदीकर, दगडू नामा गवळी, सोमा जोमीवाळे, रवींद्र उदीकर, पिंटू नामा गवळी, रामा घुले, विजू यमगवळी, छोटू घुले, नंदू फिरनाईक, संतोष उच्चे, रमेश दहिडे आदी उपस्थित होते.
थोडं भर करून दोन शेडची आपण मागणी करा, आम्ही मागणी करत आहोत. आपण दोन शेड कसे होतील मशीनसाठी. दुसरा विषय, माले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात ज्या लोकांनी हजार पंधराशे दोन हजार जागा घेतलेल्या आहे आणि आज ती पाच पाच आणि दहा दहा हजार जागा वापरून राहिली, त्या लोकांवर बी कारवाई करण्यात यावी.
बरोबर बरोबर आहे.
आणि शेड
ते शेंगदाणे शेडवाला सांग ते लावणं
दोन मिनिटात बोलून तो घेऊ दे, मग तू बोलणार तुझा विषय.
बोलो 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 एक एक.
आणि असं जिथं आपण मशीन उतराला जो हे आहे धक्का, तो धक्क्याला तो म्हशी सकाळी उठतो आमचा धंद्याचा टाइम आणि तो मिलवाला इतका किटकिट घालतो, इथून उतरावू नका, एखादी म्हैस आहे जनावर थोडं तिकडच जातं आणि त्या धक्क्याची बी जागा बदलावण्यात यावी. आणि काही लोकांनी अतिक्रमणचा विषय बी आपला महत्वाचा आहे. बळजबरीने काही अति काही शौचालय सुद्धा आपले कब्जा केलेले आहे. सचिव साहेब, सभापती साहेब आणि योगायोग आपला चेअरमन आपला भाऊ आहे, या हिशोबाने लवकरात लवकर कारवाई करावी याची एक प्रत आम्ही भुसे साहेबांना पण देणार आहोत. याची सर्वांनी आम्ही याच्यासाठी आपण आलेलो आहे.
अजून कोणाला बोलायचं का?
मनोभाऊ काही बोलत.
भीमा
ज्या टायमाला बाजारात राहता ना त्या टायमाला गाडीची जी वर्दळ राहते ना, येवान जावान खूप चालू राहते, कारण की त्याच्यामध्ये आहे ना न बाजार कळत ना देवाणघेवाण कळत. त्याच्यामुळे अडचण अशी असती बा ज्या गिरायकाचं जे देवाणघेवाण मधीच त्या गाड्यामध्येच येतात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे व्यवहार जो आहे ना खंडित होतो. त्या खंडित असल्या ज्या टू व्हीलर त्या याच गाड्या ज्या ज्या गाड्या या
बर, गाड्या कोणत्या येतात? गाड्या कोणत्या येतात?
टू व्हीलर टू व्हीलर
येईल आहे ना, टू व्हीलर फोर व्हीलर ज्या गाड्या आहे ना मध्ये येत्या जेव्हा म्हशीचा व्यवहार चालू असताना, त्या कारणामुळे तुम्ही आम्हाला आहे ना इकडं ह्या भाग ऐका तसं दोन मिनिटं
नाही, पण तुम्ही पण तुमच्याही माणसाला सूचना करा की लिलाच्या दिवशी मध्ये मोटरसायकल आणायच्या नाही, बाकी आम्ही बघतो.
आमच्या तर गाड्या बाहेरच लावतात.
आपले माणसं राहतील ते मोटरसायकल तुमच्याकडे राहतील.
बर बर त्या बर त्या त्या कारणामुळे जरासा ह्या साईडला जर धक्का जर बांधला तर त्या धक्का जर बांधला तर या साईडला म्हशी उतरतील आणि म्हशी तिथे येतील आणि या फोर व्हीलर गाडीमध्ये येणार नाही.
हा, बाहेरच्या बाहेर होऊन जा गाड्यांचं. गाडीचं समोर
मग आज रोजी आता तो धक्का होता, त्याचं काय अडचण काय
तोच कारण आहे, दुसरं काही अडचण नाही.
तो धक्क्याची अडचण आहे,
धक्क्याची सर्वात मोठी अडचण आहे.
गाड्या
गाड्या मशीनच्या मध्ये येतात मग डायरेक्ट.
बाजारात तिथेच होतं ना, धक्का तिथेच.
आतापर्यंत
तो धक्क्यामुळे गर्दी जास्त होती.
धक्का कुठे बनवायचा सांगतो, कुठं काय
ट्रॉफिक जाम होऊन जातो.
कुठे बनवायचं म्हणून भाऊ?
धक्का या साईडला दोन धक्का जो धक्का जो
कुठे कुठे एक मिनिट,
गाड्यांच्या बाजूला जागा असेल तर गाड
दोन मनोभाऊ मनो दोन मिनिट धक्का जो हे जे तुमचं हे चना चना वगैरेचे हे आहे ना, या साईडला धक्का बनवून नाही, हा नाही, या या साईडला या साईडला या कोपऱ्यात.
कोणत्या ठिकाणी? आळच्या ठिकाणी, आळ वगैरे
पण मी काय म्हणतो, मला एक लगेच
नाही नाही, तो नाही, इकडचा आळ
हा.
लक्षात की जो धक्का आहे समजा मार्केट परिस्थितीची पण परिस्थिती अशी नाही का आज लगेच करीन मोकळं होईल जाईल, बरोबर.
नाही नाही नाही,
कर्मचाऱ्यांच्या गोविंद भाऊ इथं पगार नाही आहे, आम्ही काही कर्मचारी कमी सुद्धा करायचं ठरलेलं आहे. फक्त त्या तो जो धक्का आहे तो वापरण्यासाठी आपल्याला काय म्हणजे काही करता येईल का की तो आपल्याला वापरात घेता येईल, तशी काही सूचना असेल
वापरात आहे
आपलं
नाही म्हणजे ती तो तुम्हाला अजून सोयीस्करसाठी काही करता येईल तर ते आपण करू. आपण म्हणजे नवा आपण बनवू, पण तोपर्यंत त्याची काही करता येईल का?
विषय नाही. त्याचा विषय असा आहे, तो धक्क्याला काही एवढा मोठा खर्च नाही आहे.
बरोबर.
तो धक्का जर आपण इकडे केला तर या मशीनच्या गाड्या इकडेच खाली होतील.
हा, तर मध्ये मध्ये गाडी येणार नाही.
गाड्या जाणार नाही, गाड्यांमुळे ट्रॉफिक जाम होऊन जाते तिकडे.
धक्क्याचा काही मोठा खर्च नाहीये.
आपण हा विषय नंतर पाहून घेऊ, आपण जागा कोणती
बघून घ्या,
आता आपण बघून घेऊ जरा.
काय ते आपण त्यांना
काय हरकत नाही. मीटिंग
पाहून घेऊ आपण.
हा, एक आता ते निवेदन मध्ये केलाय का तसा विषय?
बाकी चर्चा करू आपण, निवेदन घेऊन घ्या,
एक एक द्या पाहू द्या.
हा,
एक निवेदन परत देऊन टाका.
अतिक्रमण काढावे.
हे लेटर आपल्या कामाचं नाही, अतिक्रमणासाठी
आणि माझं नाव टाका, मी मागणी केली असं.
नाही नाही, तेच नाही.
त्यात काय, पंधरा शिवसैनिकांची मिटिंग झाली.
हो
त्या टायमाला कमीत कमी सात लोकांनी अतिक्रमणबद्दल बोलले की चाय हातात. म्हणजे आपला प्रायव्हेट शिवसेना पदाधिकाऱ्यांची मिटिंग झाली त्या दिवशी पण हा विषय होता.
हो हो
पाच जण बोलले याच्यावर.
नाही आहे, आम्ही तो विषय काल त्याच्यावर चर्चा केली.
आता मी म्हणत नाही कोणाचा आहे, परंतु तुम्ही त्याला जागा दिलेला तुमच्याजवळ तर मोजमाप असेल आणि त्याच्यापेक्षा त्याची जागा जास्त आहे का
बरोबर.
बरोबर आहे.
सचिव साहेब? हा विषय आमचा.
बरोबर बरोबर.
आणि शेड नका सध्या भरत टाका असा विषय.
हो हो हो
आणि मी तुला सांगतो भाऊ चेअरमन साहेब, विषय असा आहे नाही आपल्या ह्याच्यात आपण पणन मंत्री म्हणून दादा भाऊंना सांगून थोडा निधी घ्यायचा प्रयत्न करा या शेडसाठी.
आपण तोच विषय आहे, तोच विषय आहे. आता उद्या पण सर्वांना आमंत्रित करतो.
हा
उद्या दहा वाजता साहेबांच्या हस्ते उद्घाटनाचा पण कार्यक्रम आहे. आता हा आपण बैलांची शेड जो पासून जो रस्ता आहे ना तो पूर्ण चिखल होऊन जातो बैलांचा,
कॉन्क्रीट करून.
हा हा
तो कॉन्क्रिटीकरणचं साहेबांनी आपल्याला पंचवीस लाख रुपये मंजूर केलेले आहेत. ते उद्या पण दहा वाजता उद्घाटन आहे. मी सर्व आपल्या बांधवांना या ठिकाणी आमंत्रित करतो की उद्या तुम्ही पण आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी तुम्ही या आणि टप्प्याटप्प्याने आपण सर्वांच्या समस्या, कारण ही खुर्ची तेवढ्या करताच आहे, ही काही फोटो सेशन करण्याची खुर्ची नाही आहे.
या बा साहेब.
आणि खास करून जबाबदारी अशी की तुम्ही निवेदन देणारे आणि निवेदन घेणारे हे सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, साहेबांचे सर्व कार्यकर्ते आहेत.
आणि
आणि साहेबांचे जो कार्यकर्ता आहे हा वैयक्तिक लाभासाठी कधीही हात पसरत नाही, तो समाजाकरता लढत राहतो. ही साहेबांच्या कार्यकर्त्यांची खास करून खासियत आहे. त्याच्या मला माहिती आहे तुम्ही काही तुमच्या परिवारासाठी आलेले नाही आहे तिथे, हा तुमचा सर्वांचा एक अडचणींचा विषय आहे. म्हशी उतरवणं, चढणं, एखादी म्हैस पडली धरली, तिचा हात मुरला पाय मुरला, म्हणजे या गोष्टी हातात असते.
बाबा काका
म्हशीसोबत तुम्हाला इजा होण्याची शक्यता असते. आणि म्हणून या ज्या गोष्टी आहेत त्या निश्चितच स्वागतार्ह आहेत. आणि आपण टप्प्याटप्प्याने गोविंद भाऊच्या नेतृत्वाखाली, म्हणजे सर आमचे मार्गदर्शक आहेत शिवसेनेचे, ते ज्येष्ठ नेते आहेत, तर त्यांचा सूचनेचा निश्चितच या ठिकाणी आदर होईल.
ऐका
आणि आपण सर्व जे काही बांधव आज या ठिकाणी आलेले आहेत त्यांना निश्चितच थोड्याच दिवसात वाटेल की आपण जे निवेदन दिलं होतं त्याची पूर्तता या ठिकाणी तुम्हाला निश्चित झालेली आहे, असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. कारण मी पहिलेही बोललो की साहेबांचा कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता हा वैयक्तिक लाभाकरता कधीही कोणाकडे जात नाही, तो समाजाकरता जात असतो आणि तो न्याय घेतल्याशिवाय राहत नाही, हे मी छातीठोक सांगतो. म्हणून आपण तुमची आता राहिला विषय गोविंद, तुम्ही पण जी काही तुमचे बांधव असतील ते लिलावाला त्या टायमाला येत असतील तर तेही मोटरसायकलीने येत असतील.
नाही मोटरसायकल हा दोन चार असतीलच असतीलच.
ऐका, राहत्यातच. हा
त्यांचा आपण छोटासा एक सत्कार करून घेऊ. आपल्या मनोज भाऊने आम्हाला आयडिया दिली, नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात अजून लोक येऊन करणार होतो.
नाही काय भरपूर आहे.
भगवान भाऊ अरे ये ना भगवान भाऊ. ए सोनू पुढे या ना.
ए तुम्ही अंदर अंदर रे.
सर्वांनी जरा टाळ्याच्या
सब दोन्ही एक.
टोपी घाला, टोपी घाला.
गोविंद भाऊ हे घ्या तुम्ही, तुमच्या
आहे ना, उभा आहे ना. हा हे पण हात लाव, तू बी लाव. अरे तू
तुम्ही द्या, तुम्ही द्या.
तुम्ही द्या ना.
हे घ्या, असं धर, तू हात लाव.
हो, आज आज आमचा चेअरमन साहेब यांनी आमच्या म्हैस व्यापारी यांची जी समस्या आहे आणि माझा वैयक्तिक अतिक्रमणचा विषय आहे, या सर्व विषय यांनी सोयीस्कर समजून घेतलेला आहे आणि आम्ही शिवसैनिक आहे, लोकांच्या समस्या सोडवण्यासाठीच आम्ही इथं बसलेलो आहे असं त्यांनी मान्य केलेलं आहे आणि ते ही समस्या सोडवतील अशी आम्ही सर्वांतर्फे अपेक्षा बाळगतो. एवढे बोलून मी माझे दोन संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, त्याला
ये रे, ये रे, ये भगवान, कोणाला काळाचा पाठीमागं कोण आले ते पुढे या. जा चढ्या पडा. जा सोमा. संजू पंगडवाले जा. संजू जा.
भगवान भाऊ इकडे पहा. भगवान भाऊ.
बरोबर असू असा क्रॉस. हात कर जरा. बीपी. ए भाऊ, बीपी रात्रीचा माणूस आहे बरं का, पक्का. आणि एक विषय असा आहे चेअरमन साहेब, लायसन काढून घ्या, पण दरवर्षी.
आमदार तर भाजी गाडी का चांगला राहतो ना, दाभोळी भारी भाजी केलं आमदार.
इकडे पहा. येस.